नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहेत, तरी भाजपच्या कोंडीचं गुऱ्हाळ अद्यापही चालूच आहे. मुख्यमंत्री कोण यावर निर्णय व्हायला तयार नाही. आज निकाल लागून 9 दिवस झालेली आहेत आणि त्याचा मुहूर्त ठरला, मुहूर्त ठिकाण ठरलं, पण अद्यापही मुख्यमंत्री कोण यावर भाजप निश्चितपणे निश्चित झालेलं नाही नाव. त्यामुळं कोणालाही निश्चितपणे Devendra Fadnavis च मुख्यमंत्री होतील असं सांगता येत नाही. राज्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यात भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या महायुतीला मिळून 225पेक्षा अधिक जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे अतिशय स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. निकाल लागून तब्बल 9 दिवस होत आहे, तरी अजून मुख्यमंत्रीच ठरत नाही. त्यामुळं नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार हे कळायला मार्ग नाही. त्यामुळं जनतेमध्ये प्रचंड उत्सुकता आहे की आता कोण मुख्यमंत्री होईल. म्हणजे महायुतीत सर्वात मोठा पक्ष भाजप आहे आणि भाजपमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भात सर्व काही आलबेल नाही असा याचा अर्थ आहे. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांचं नाव आघाडीवर असलं तरी अजून त्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही असा याचा अर्थ आहे. माध्यमांच्या आणि त्यातही प्रकाश वृत्तवाहिन्यांच्या बातम्याबरोबर जाऊ नका, त्यांची घाई सर्वश्रुत आहे. राज्याचे सर्वच निकाल हाती येण्याच्या आधीच वृत्तवाहिन्यांनी मुख्यमंत्री आणि सरकारच्या शपथविधीची तारीख व स्थळ जाहीर करून टाकलं आणि आत्तापर्यंत ते 3 वेळा बदललेलं आहे. आणि म्हणून प्रिंट मीडिया जो आहे तो अत्यंत गडबडीने ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. पण आपण हे थोडं गांभीर्याने लक्षपूर्वक याकडं पाहिलं पाहिजे की दिल्लीमध्ये राजकारणाकडं कशा पद्धतीने पाहिलं जाते आहे आणि मग कोण मुख्यमंत्री होईल आणि पुढच्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या सगळ्या काळामध्ये कोण मुख्यमंत्री असावा. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत, तर तोच चेहरा पुढे राहिला तर त्याचा फायदा होईल का? बहुजन चेहरा आहे महाराष्ट्रामध्ये, मराठा कॅन्डिडेट आहे तो, आणि म्हणून एकनाथ शिंदेचंच नाव पुन्हा एकदा येते का काय अशी सगळी ती चर्चा चालू आहे. मतदार कधीही मुख्यमंत्री, मंत्री किंवा विरोधी पक्ष नेता निवडून देत नाहीत आणि याबद्दलची चर्चा आपण गांभीर्याने केली पाहिजे आणि ते समजून घेतले पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगाने अक्षरनामावर प्रवीण बदनापूरकरांनी अतिशय चांगलं आणि उत्कृष्ट असं विश्लेषण केलेलं आहे. आपण प्रत्येकजण तिथं जाऊन वाचतोच असं नाही, म्हणून तो वाचल्यानंतर मला काय वाटते आहे ते मी आपल्याला या व्हिडिओतून सांगतो आहे. तर ते विधानसभेचा सदस्य निवडून देतात, म्हणजे जनता ही मुख्यमंत्री, मंत्री किंवा विरोधी पक्षनेता निवडत नाही, तर ते काय करतात, जनता मतदार हा विधानसभेचा सदस्य निवडून देत असतो. विजयी उमेदवारांना सदस्यत्वाची शपथ घेतल्यानंतर तो अधिकृत आमदार होतो. निवडून आला म्हणजेच तो होतो असं नाही, तो जेव्हा शपथविधी घेतो आणि तेव्हा तो अधिकृत आमदार होतो. त्यानंतर विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदाची निवडणूक होते आणि तो पक्षश्रेष्ठींनी ठरवलेला नेता मग मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतो. अशी ही संसदीय लोकशाहीची प्रक्रिया असते आणि ती आपल्या राज्यशास्त्राच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना वर्गामध्ये आपण शिकवलेली आहे, त्यामुळे ती आपल्याला ज्ञात आहे. इथे तर 3 पक्ष आहेत महायुतीत आणि त्यापैकी केवळ राष्ट्रवादीच्याच विधिमंडळ पक्षाची बैठक होऊन अजित पवार यांचं नाव नेता म्हणून निश्चित झालेलं आहे. भाजप आणि शिवसेनेची विधिमंडळ बैठक अजून बाकी आहे. अद्याप निवड न झालेल्या विधानसभा अध्यक्षांचा विरोधी पक्षनेता निवडीचा अधिकार स्वतःच्या हाती घेत सरकार स्थापनेच्या एका पाठोपाठ बातम्या देण्याची नुसती घाई आणि स्पर्धा वृत्तवाहिन्यांमध्ये सुरू झालेली आहे, तेही आपण पाहतो आहोत. पण Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार नक्कीच आहेत. त्यांना 178 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यांचे 132, 5 अपक्ष आणि अजितदादाचे 41 असे एकूण 178 होतात. त्यांना पाठिंबा आहे, त्याच्यामुळे ते प्रबळ दावेदार आहेत, हे यात काही वाद नाही. पण त्यांची निवड या पदावर अजूनही झालेली नसताना त्यांना जणू काही भोंगा असल्याची वृत्तवाहिन्यांची घाई अनेक संशय निर्माण करण्यास वाव देणारी आहे, हे निश्चित. निकालानंतरच्या गेल्या 9 दिवसातील राजकीय घटनांचं सखोल विश्लेषण केलं तर लक्षात येते की एवढ्या मोठ्या आणि अनपेक्षित विजयानं भाजप पक्षच तो कोंडीत सापडला आहे की काय असं आपल्याला वाटायला लागते. Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदाचे सर्वात प्रबळ दावेदार आहेत, नंबर 1 आहेत. Devendra Fadnavis यांच्या नावाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा देखील आहे, म्हणजे 41 आमदार त्यांचे आले, 132 यांचे, 41 ते. Devendra Fadnavis यांच्या नावाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही पाठिंबा आहे. ही बातमी क्षणभर खरी मानूया, पण भाजपच्या प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये संघ सतत हस्तक्षेप करत नाही हे लक्षात घ्यायला आपण विसरलं नाही पाहिजे. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ते लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर चौथा मुद्दा हा येतो की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा Devendra Fadnavis यांच्या नावाला विरोध नाही, पण सशर्त पाठिंबा आहे. त्या अटी अजून अटकळबाजीत आहेत, तरी महाराष्ट्रात अजून सरकार का स्थापन होऊ शकलेलं नाही हा तो प्रश्न आहे. दिल्लीतून मिळालेली आणि संघाशी संबंधित काहीशी बोलल्यावर हाती आलेली माहिती अशी की Devendra Fadnavis यांच्या नावाबाबत भाजप श्रेष्ठी अजून एकमतावर आलेली नाहीत. मराठा आणि बहुजन समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात एखादा नवा चेहरा मुख्यमंत्री म्हणून द्यावा आणि फडणवीस यांना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या जागी घ्यावं असा एक मतप्रवाह दिल्लीमध्ये आहे. पण यातील एक अडथळा असा की नवा चेहरा राष्ट्रवादी तसेच शिवसेनेला मान्य व्हावा लागेल आणि तसा चेहरा यातील काही नावंही समजलेली आहेत, अजून तरी भाजपला सापडलेला नाही. म्हणूनच महायुतीची बैठक 2 दिवस पुढे ढकलण्यात आलेली असू शकते. त्यामुळे आता सोमवारी 1 तारीख आणि 2 तारखेला सर्व भाजपची नवनिर्वाचित आमदारांना मुंबईमध्ये बोलवलेलं आहे. तेव्हा त्या बैठकीमध्ये काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. भाजप स्वबळावर सत्ता स्थापन करण्यासाठी जे 7-8 संख्याबळ कमी पडते त्याची चाचपणी 2-3 दिवसात होऊ शकते, पण ही स्वबळाची शक्यता कमी आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा विना अट आहे आणि अगदी टोकाची शक्यता म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं साथ सोडली तरी भाजप राष्ट्रवादी ही युती सत्ता स्थापनेसाठी पुरेशी बहुमतात आहे. तरी भाजप मित्र पक्षांना वाऱ्यावर सोडून देतो या म्हणण्याला पुष्टी नको असा मतप्रवाह प्रभावी आहे. म्हणून शिंदे गट दुरावेल याचे संकेत अजून मिळालेले नाहीत. आणि या सर्व चर्चा आहेत हे खरं असलं तरी याचा एक अर्थ भाजप श्रेष्ठीत अजून महाराष्ट्राच्या नेत्याबाबत एकमत झालेलं नाही हे सत्य आहे. या आधीच्या लेखामध्ये बदलापूरकरांनी असं म्हटलेलं होतं की राजकारण हा अनेक शक्यतांचा खेळ असतो आणि हे वास्तव आहे. Politics is game of possibilities, हा अनेक शक्यतांचा खेळ आहे. पॉलिटिक्स हा असा खेळ आहे की त्यामध्ये अनेक शक्यता असतात. म्हणून सर्व शक्यता पडताळून पाहण्यासाठी भाजप श्रेष्ठीकडून सरकार स्थापनेला विलंब होत असावा असं म्हणण्यास जागा आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. अर्थात एक निर्विवाद मुद्दा हा आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्रात मुख्यमंत्री भाजपचाच असेल आणि अर्थात त्यात आघाडीवर नाव निसंशय Devendra Fadnavis यांचंच आहे, कारण भाजपच्या विजयामध्ये त्यांचाही मोठा वाटा आहे. मात्र ते मुख्यमंत्री पदावर फार फार तर 2.5-3 वर्षच असतील. पुढच्या लोकसभा निवडणुकीआधी त्यांना केंद्रात एखादं बडं पद दिलं जाईल आणि मुख्यमंत्रीपद अजितदादाकडे सोपवलं जाईल अशीही चर्चा ऐकायला मिळत आहे. अर्थात नवी दिल्लीच्या राजकीय वर्तुळात अशी गुऱ्हाळं अहोरात्र पेटलेलीच असतात. या चर्चा खोट्या एकतर्फी नसतात आणि त्या लगेच खऱ्या ठरतात असंही नाही, कारण ठिणगी पडल्याशिवाय धूर निघत नसतो. काही चर्चा खऱ्या ठरण्यासाठी 3-4 वर्षाचा अवधी लागतो असा अनुभव आहे. त्यामुळं आपण कुठल्याही निष्कर्षावर येऊ शकत नाही. हा शक्य अशक्यतेचा खेळ आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. थोडक्यात सध्या महाराष्ट्राच्या सरकार स्थापनेचा निर्णय केंद्र दिल्ली झालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तिथेच चर्चेचा गुऱ्हाळ सुरू आहे. गुऱ्हाळात गूळ तयार होईपर्यंत शर्यतीत आघाडीवर असणाऱ्या Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री होण्यासाठी आपण फार फार तर शुभेच्छा देऊ शकतो, पण तेच मुख्यमंत्री होतील असा आपण दावा करू शकत नाही. कारण आता ताज्या बातम्यांमध्ये हे ट्विट आलेलं आहे की 1 वर्षासाठी एकनाथ शिंदेनाच मुख्यमंत्री करावं काय, आणि मग त्यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व्हाव्यात आणि त्यांची नाराजी ही लक्षात घेऊन, आणि म्हणून मग रविवार आणि सोमवारच्या मीटिंगमध्ये काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री पदावर येतील का, किंवा मग Devendra Fadnavis मुख्यमंत्री होतील का, 1 वर्ष हे आणि पुढची 4 वर्ष ते, असं होईल हे आपल्याला पाहावं लागेल का. म्हणजे हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठीचा हा धमाका आहे आणि भाजपचं हे धक्कातंत्र सातत्याने राहिलेलं आहे. त्यामुळं Devendra Fadnavis JP नड्डाच्या जागी जातील का, केंद्रामध्ये मोठ्या पदावर जातील का, 4 वर्षांतर 1 वर्ष अजितदादा मुख्यमंत्री होतील, मधली 2 वर्ष 3 वर्ष Devendra Fadnavis राहतील, हा सगळा शक्य अशक्यतेचा खेळ आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने आपल्याला बारकाईने विचार करावा लागतो आणि राजकारणाच्या ह्या खेळामध्ये काय होते हे निश्चितपणे काहीही सांगता येत नाही, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने चर्चा कराव्याच लागतात. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, ह्या सगळ्याच गोष्टी शक्य अशक्यतेच्या आहेत आणि म्हणून राजकारणाचा हा खेळ आहे. Politics is a game of possibilities. किती पॉसिबिलिटी आहेत हे आपण याच्यावर चर्चा करावी. आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं आणि या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.